छत्रपती संभाजीनगरकरांसाठी ही दुर्दैवी सकाळ आहे, कारण छत्रपती संभाजीनगर शहरामधील असलेले छावणी परिसर आणि या छावणी परिसरामध्ये एका टेलरिंगच्या दुकानाला भीषण सकाळी 3 वाजेच्या सुमारास आग लागली. तब्बल जर पाहिलं तर या आगीमध्ये एकूण तब्बल 7 जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. हीच ती छावणी परिसरातील दुकान आहे. याच दुकानामध्ये सकाळच्या सुमारास ही आग लागली होती. आपण जर पाहिलं तर हे कपड्याचं टेलरिंगचं दुकान आहे आणि कशा पद्धतीने या दुकानाचं साहित्य जे आहे जळून या ठिकाणी खाक झाल्याचं आपल्याला दिसून येईल. जर अग्निशामक दलाच्या माहितीनुसार जर माहिती देण्यात आलेली आहे, सकाळी ही जी आग जी होती 3च्या सुमारास ही आग लागलेली होती. आगीचं कारण जे होतं या ठिकाणी एक इलेक्ट्रॉनिक बाईक या ठिकाणी समोर लावण्यात आलेली होती आणि या इलेक्ट्रॉनिक बाईकचा सकाळच्या सुमारास स्फोट झाला होता आणि या स्फोटामध्ये ती आग लागली आणि आगीनंतर हे सगळं आगीचं अग्नि रूपांतर जे आहे ते पूर्ण या दुकानाला या ठिकाणी आग लागली. त्या याच्यानंतर मध्ये कपड्याचं दुकान असल्या कारणानं सर्व या ठिकाणी कापड दुकान आहे, कापड या ठिकाणी असल्या कारणानं हे सर्व आग या ठिकाणी लागल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. आपण सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला आपण तर वरती जे होते या ठिकाणी ही 3 मजली इमारत आहे आणि या 3 मजली इमारतीमध्ये एक कुटुंब सुद्धा या ठिकाणी राहत होतं. या कुटुंबामध्ये जर पाहिलं एकूण 16 जणांचं हे कुटुंब होतं आणि 16 जण या कुटुंबामध्ये राहत होते. आणि सकाळी 3 वाजे सुमाराशी आग लागली. आगीमध्ये जर पाहिलं आपण तर जाण्या येण्यासाठी जर एकमेव एकच रस्ता आहे जो ह्या दुकानाबंदच हा रस्ता होता आणि तो रस्ता त्या साईडला आहे. पण मात्र या ठिकाणी सर्व आग लागल्यामुळे वरची लोकं खाली येऊ शकत नाही आणि खालची लोकं ही वर जाऊ शकत नाही, असं देखील या ठिकाणी सध्या आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर ठाकरे गटाचे खासदार हे चंद्रकांत खैरे या ठिकाणी सुद्धा आल्याचं आपल्या सध्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी सुद्धा हे चंद्रकांत खैरे जे आहेत या ठिकाणी पाहणी करत आहे. सध्या आपण या ठिकाणी पाहणी करताना सध्याला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ठाकरे गटाचे जे ज्येष्ठ नेते आहेत चंद्रकांत खैरे या ठिकाणी या घटनेचा ते आढावा घेत आहे, माहिती घेत आहे. पण आपण सध्या या ठिकाणी पाहिलं तर कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिक या ठिकाणी जमा झाल्याचं आपल्याला सध्याला बघायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाची आपण या जर ठिकाणी बघू शकता आपण कशा पद्धतीने हे दुकानाचं साहित्य जे आहे या ठिकाणी जळून या ठिकाणी खाक झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. हे बघा या ठिकाणी सर्व लॉकरच्या चाव्या देखील या ठिकाणी सध्या आपल्याला बघायला मिळत आहे आणि ह्या सर्व साहित्य जे आहे दुकानातलं हे पूर्ण साहित्य हे जळून या ठिकाणी खाक झाल्याचं आपल्याला सध्याला बघायला हे मिळत आहे. ही आग रात्रीची एवढी भीषण आग होती की ही एवढी भीषण आग रात्री 3 वाजेच्या सुमारास ही आग लागली होती आणि आगीमध्ये तब्बल जर पाहिलं तर एकाच कुटुंबामधले 7 जणांचा होरपळून यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
बीच वाली फ्लोर पे थे, वो बच नहीं पाए थे. They suffocated to their death. बाकी मेरे दोस्त सब घुस गए थे इधर से, दूसरे बिल्डिंग से घुसकर ऊपर गए, फिर बाकी सबको गाइड कर. I called everyone, fire brigade, police and ambulance. Nobody came on time, sir. सब लेट आए.
आप लोग यही थे जब घटना हुई?
जी.
और किस वजह से आग लगी थी?
इलेक्ट्रिक स्कूटर चार्ज पे लगा हुआ था, it got short circuited. Maybe अगर if the authorities were on time, अगर कुछ बच सकते थे सर.
नो, कोई हम बोल रहे थे कि यहाँ से घुसो, but nobody was trying. The fire brigade, they were not even equipped. Shirt pant पे आए सर, प्रॉपर यूनिफॉर्म भी नहीं थी सर. बस फोड़ा लाए और ये टीनों को मार रहे थे. जब दम घुट के मर गए वो लोग.
जो फंसे हुए थे, ट्रैप थे, उन लोगों को आप ही ने निकाला फिर सभी ने?
नहीं, मैं नीचे था, मेरे दोस्त लोग ने निकाले थे उसको.
अच्छा.
बाय the time गाड़ी पर लेकर गए सब.
काय सांगाल तुम्ही, मोठी आग लागली होती, तुम्ही पाहणी केली, काय?
आज छावणी परिसरामध्ये असलम टेलर नावाचं या ठिकाणी दुकान आहे. साधारणतः सकाळी 4:15 वाजता पहिला कॉल पोलिसांना आला, म्हणजे याचा अर्थ एक 4 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी असलम टेलरच्या दुकानाला आग लागली. या आगीमध्ये दुकानातील फर्निचर, काउंटर आणि तिथे सोफे वगैरे होते, त्यांना आग लागलेली आहे. या ठिकाणी पहिल्या आणि दुसऱ्या माळ्यावर हे भर मार्केट वस्तीमधलं हे दुकान आणि घरं आहेत आणि फर्स्ट आणि सेकंड फ्लोअरला या ठिकाणी 2 फॅमिली राहत होत्या. खाली लागलेल्या आगीचा लोळ आणि बहुतेक थोडा धुराचा आहे, हा वर गेल्यामुळे वरच्या माळ्यावरील 7 कॅज्युअलिटी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 2 पुरुष आहेत, 3 स्त्री आहेत आणि 2 मुलं आहेत.
वरती लोक जे आहेत ती होरपळून दगावली की धुरामुळे?
प्राथमिक अंदाज आमचा धुरामुळे दगावल्याचा आहे, तरी सुद्धा मेडिकल एक्सपर्ट ओपिनियन आल्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट काय झालं ते कळेल.
सुदैवानं त्यांचा एक मुलगा त्या जागा असल्यामुळे तो वाचलाय. रमजानच्या महिन्यामध्ये हे झालेला भीषण प्रकार फार दुर्दैव आहे, याची कल्पना माननीय मुख्यमंत्र्याला दिलेली आहे. यांना तातडीची मदत, आजच्या आज मदतसुद्धा दिली जाईल. त्यांच्या या कुटुंबावर जी दुःखाची छाया आहे, जी पवित्र महिन्यामध्ये पडली, त्यांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत.
दुर्दैवी घटना घडलेली आणि मी ही घटना घडली कशी, कशामुळं घडली याचे चौकशीचे आदेश मी हे दिलेले.
मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आश्वासन देतो की ह्या ज्यांचं 7 लोकांचं ज्यांचं निधन झालंय, सरकारच्या वतीने ताबडतोब त्यांना मदत त्या परिवाराला मिळण्याकरता आत्ताच कलेक्टरशी बोलून त्यांना लवकरात लवकर त्या परिवाराला त्या दुर्दैवी दुर्घटना झाली त्याबद्दल त्यांना मदत मिळवून देण्याचं काम पूर्णपणे प्रयत्न.
मात्र आता पोलीस देखील या ठिकाणी पंचनामा करत आहे, पुरी विचारपूस करत आहे. नेमकं आता ह्याच्या कुटुंबात अजून किती जण आहे आणि कशा पद्धतीने तपास सध्याला सुरू आहे. न्यूज राजळे, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.